बारा साडेबारा वर्ष ते गृहमंत्री होते बाळासाहेब देसाई काही मागे पस्तीस चाळीस वर्षापूर्वी गृहमंत्री होते पाटण मतदारसंघात ते आमदार झाले आमदारचे नामदार झाले अतिशय लोकनेता म्हणून त्यांची महाराष्ट्रात ख्याती होती ती उघड झाली नाही ती ख्याती अशामुळे झाली की ते त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले हजारो मुलं पोलीस केले पीएसआय केली त्याला बाळासाहेब देसाई लोकनेता म्हणतात आणि तुमच्या पंढर हा हनुमानाची शपथ आहे तुम्हाला तुमच्यातला एक माणूस जर म्हणला मला आरालाबानी पोलीस केले तर मी तुम्ही ती शिक्षा घ्यायला तयार एक माणूस <प्रिक्षा> तुमच्या काळात तुम्ही परीक्षा आणल्या त्यांची कॉम्पिटिशन लावली शहरातली ग्रामीण भागातली मुलं शिक्षणामध्ये फरक आहे कशी स्पर्धा करू शकतील फक्त तुम्हाला टीव्ही पुढे चमकायचं होतं स्वतःची छडी नाचवायची होती आणि हजारो मुलांच्या भविष्यावर तुम्ही राख रांगोळी करून टाकली त्यांचं भविष्य उद्ध्वस्त केलं काय झालं असतं ज्या मतदारसंघाने तुम्हाला आमदार केलं तुम्ही आमदारचे एक आमदार झाला त्या मतदारसंघातल्या लोकांना जर तुम्ही पोलीस भरतीमध्ये मदत केली असती तर काय तुमच्या हो झोळीत तोंडा पडला तुमच्या झुळीत धंदा पडला नसता तुम्हाला एवढंच झालं होतं की मी असा निर्णय घेतोय आणि माझी प्रतिमा अशी आहे की दाखवण्यासाठी तुम्ही हे सगळे नंदे केले कुठला उद्योग आणला कुठला प्रकल्प आणला एक उद्योग चालायला तुम्ही मी बंद पडला सूत गिरणी सूत गिरणी या ठिकाणी किसान नागरी बंद आहे ठेवीदारांचे पैसे गेले काही माणसांचा उल्लेख करत नाही मला निरोपी आले नाहीत मी आजारी आहे माझं ना। नाव घेऊ नका पण जेव्हा जाऊ दे घेत नाही नाव मला पण तयार आहे शिवट कारण माणूस आजारी असताना कधी आपण आता त्यांच्याविषयी बोललं बरोबर नाही पण कुणी पैसे घेतले कुणाच्या नावावर पैसे कुणी कुणी काढले कुणी जमिनी विकून पैसे भरावे लागले हा सगळा पोलखेळ आपणाला या गावातल्या लोकांनाही नाही खरित विक्रसंघट बंद आहे मार्केट कमिटीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे तेरा कोटी रुपये मार्केट कमिटीतून काढले आणि एक नव्हे तर दोन दोन तीन तीन सरकारी ऑडिटरनी केलं साडेचार ते पाच कोटी रुपये भ्रष्टाचारानं तुम्ही बाहेर काढले तुमच्यावर त्यात चौकशा सुरू आहे आणि आज सांगतो तुम्हाला हनुमंताच्या साक्षीनं की विधानसभेच्या आधी तुमच्यावर ऐन्पायला लागल्या होत्या खरे नावाचे मीडिया होते काहीतरी माझ्यावर चांगले संस्कार झालेत म्हणून तुम्हाला मदत केली आणि त्या प्रकरणामधनं मी थोडं सहाय्य करण्याचा प्रयत्न केला तुमच्यावरती आलेलं ते संकट बालंड होतं आता माझा प्रश्न एवढाच आहे की हे सगळा इतिहास वाचण्याची वेळ आहे तुम्हाला विचार करण्याची वेळ आहे आज तुम्ही काय का करणार आहे मनोराजवळी माणसं काय करणार आहे दहशतीला भिवून अतिशय चुकीचं काम करणाऱ्या माणसांच्या बाजूला आपल्याला जायचं आहे का स्वच्छ चांगलं काम करणाऱ्या दमदार माणसाच्या पाठीशी उभारून तुम्हाला आमदार करायचा आहे हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे या गावाला इतिहास आहे पुन्हा आठवन करून देतो भरू नका भिऊ नका बंदोबस्त संजय पाटील करणार मी धमकावत नाही पण चुकीच चाललेलं त्याला अटकाव करणार आहे आणखी एका गोष्टीचा उल्लेख करतो तुमची वृत्ती एवढी ही होती की तुम्हाला माझी स्पर्धा इतकी त्रासाची वाटत होती तुम्ही तासगाव मध्ये झालेल्या दंगलीमध्ये मर्डर मध्ये संजय पाटलाचं एक नंबर आरोपी म्हणून रितेश कुमार म्हणून एसटी होते आणि डीवायस कांबळे होते त्यांना तुम्ही आग्रहानं सांगितलं होतं की त्याचं नाव घ्यावा त्यामध्ये तो इतिहास सांगणार नाही पण लुंगीवर बाहेर जेवण करून आलो होतो एकाच्या एमईटीवरनं जाऊन मी ती भांडणं दंगा चाललाय था। तो थांबवण्यासाठी बाहेर दगडफेक चालली होती तरी मी तिथं गेलो होतो तुम्ही माझं नाव खुनाच्या आरोपीमध्ये तीनशे दोन मध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आता न करता म्हणणारा संजय पाटील नाही ज्यांच्या नावावर एक ना। मर्डर होते ते मला काही करू शकले नाही इतकं माझं परमेश्वराची कृपादृष्टी माझ्यावर आहे तेव्हा तुझ्या वडिलांचा काळा पुट्ट इतिहास मला वाचायला लावू नका एवढीच आग्रहाची विनंती करतो उद्याच्या वीस तारखेला तुम्ही निर्णय घ्या मी तुम्हाला विनंती करून ज्या गोष्टी सांगितले त्यातला एक शब्द खोटा असेल તુ્યા કાના ખડા લાવવા હા તુલા વચન શબ્દ દઉં